नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अवधूत GauriAvadhut या तुमच्या लाडक्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्या चॅनलचा उद्देश हा आपल्याला नवीन नवीन माहिती, त्याचप्रमाणे आपल्या परंपरांचं, आपल्या रूढींचं, आपल्या संस्कृतीचं जतन करणे हा आहे. तर ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये अनेक सण साजरे केले जातात, त्याचप्रमाणे काही दिवसांना या ठिकाणी अनन्यसाधारण महत्त्वसुद्धा आहे. त्यातलाच एक दिवस म्हणजे आजचा हा विशेष त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे काय, तर कार्तिक पौर्णिमा, कारण ही कार्तिक महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा आहे. यावर्षी कार्तिक पौर्णिमा शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:19 सुरू होत आहे. ती अर्धरात्री 2:58पर्यंत राहणार आहे. कार्तिक पौर्णिमेला सनातन धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन सर्वांना घेता येते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पुण्यफळही मिळते. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी असेही म्हणतात. आता देवदिवाळी म्हणजे नक्की काय, तर अशी मान्यता आहे की या दिवशी देव, सगळे देव स्वर्गातून पृथ्वीवरती येतात आणि नदीच्या काठी किंवा पाणवठ्याच्या ठिकाणी किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी हे सर्व देव आपली दिवाळी साजरी करतात, अशी एक मान्यता आपल्या सनातन धर्मामध्ये आहे. तसेच भगवान विष्णूंनी जे 10 अवतार घेतले त्या 10 अवतारांपैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार, हा देखील विष्णूंनी याच दिवशी घेतला होता. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा दिवस. हिंदू धर्मामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुरी वातही लावली जाते. तसेच या दिवशी दीपदानाचे महत्त्वसुद्धा आहे. कार्तिकेय हे शिवपुत्र म्हणजे प्रभू भगवान महादेव श्री शिव शंकर यांचे पुत्र आणि हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. या दिवशी यांचे दर्शन अगदी शुभ मानले जाते. तसेच तुळशी विवाहाची सांगतासुद्धा याच त्रिपुरारी पौर्णिमेला होते. त्रिपुरारी पौर्णिमा तर त्याच्यावरती एक आख्यायिका आहे. भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच ही त्रिपुर अरी म्हणजे त्रिपुरारी या नावाने ओळखले जाते. त्रिपुरासुराच्या वधाची एक आख्यायिका अशी सांगितली जाते की तारकासुराच्या वधानंतर त्याच्या 3 दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेवांना प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा 3 अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला.
ही तीन स्थानं त्रिपुर म्हणून ओळखली जायची. त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. त्यावेळी मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्र पुष्प नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्पकावर नावाच्या नीलमेघांची छाया पडली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीच नष्ट होऊ नयेत, असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला होता. या त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवांनी मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवांनी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली असे सांगितले जाते. काही पौराणिक कथानुसार या विष्णूंनी याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असेही मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूच्या दशावतारपैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. 18 पुराणांमध्ये मत्स्य पुराणांचाही समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्य पुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते. ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभू महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो आणि घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ देण्याची सुद्धा प्रथा आहे. <clears throat> तसेच मी म्हटलं तुम्हाला की ह्या ठिकाणी कार्तिक पौर्णिमा म्हणजे सनातन धर्मामधला अनन्यसाधारण असणारा हा अनन्यसाधारण महत्त्व असणारा हा एक प्रमुख दिवस आहे. म्हणजे हा सगळ्यात शुभ दिवस, ज्याप्रमाणे आपले खूप काही शुभ दिवस आपल्या कॅलेंडरमध्ये असतात, त्याच प्रकारचा हा कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेचा हा शुभ दिवस. आणि या दिवशी आपण सगळेच जण घरात दिवे लावतो, अगदी दिव्यांनी लख प्रकाश करून सोडतो. ज्याच प्रकारे आपण दिवाळी साजरी करतो त्याच प्रकारचा हा देवदिवाळीचा सण म्हणूनही साजरा केला जातो. ह्या दिवशी आपण जर दीपदान केलं तर त्याला एक खूप महत्त्व असतं. असं मान्यता आहे की आपण दीपदान केल्यानंतर आपण एखाद्याला प्रकाशात आणतोय, म्हणजे एखाद्याच्या आयुष्यामध्ये आपण उजेड निर्माण करतोय. आणि असा हा महत्त्वाचा दिवस सगळ्यांना माहिती असावा अशी ही आमच्या चॅनलमार्फत आम्ही इच्छा व्यक्त करतो. अजूनही तुम्हाला काही या त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल म्हणजे कार्तिक पौर्णिमेबद्दल काही माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.
आपण प्रयत्न करू की पुढच्या आपल्या ब्लॉगमध्ये ह्या तुमच्या कमेंटचा उल्लेख करू. तर सर्वांना त्रिपुरी पौर्णिमेची माहिती मिळाली असेल आणि या सर्व माझ्या भाविकांना, प्रेक्षकांना त्रिपुरारी पौर्णिमेला त्यांच्या आयुष्यात खूप काही चांगलं चांगलं घडो, त्यांचं आरोग्य निरोगी राहो आणि त्यांनी असाच आम्हाला भरभरून प्रतिसाद देत राहो हीच प्रार्थना. तर चला मग मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत अजून एक नवीन रूढी परंपरा आणि संस्कृती घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच आपल्या फॅमिली आणि कुटुंबामध्ये आपल्या चॅनलला शेअर आणि लाईक करा. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.